मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो का पाऊस उघडला का काय, पण पाऊस झालाय बरं का, मस्तपैकी पाऊस झालाय. नाही तुम्हाला पण येईन बरं का, पण दमानी येईन कसं आहे. पण आम्हाला आज झालाय तो भरपूर असा पण नाही झाला, पण कपाशी उगून निघन, एकदम भारी असा पाऊस झालाय मित्रांनो. आणि तुमच्याकडं पण लवकर पाऊस येईन. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो त्यांचं हवामान वाल्याचं, म्हणजे हवामान अंदाज यांचं पण खरं झालंय. आणि आमच्याकडं पण मस्तपैकी पाऊस झाला आहे. तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो कसं काय पाऊस आहे काय आहे. तर पहा, आणि असंच आपलं नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका लवकर बरं तुम्ही. अशा पद्धतीने आम्हाला पाऊस झाला आहे, म्हणजे कुठं पाणी साचलंय, आपल्या ऊसाच्या वावरात पण पाणी साचलंय. आणि यंदा एवढा म्हणावा असा ऊस पण भारी नाही बरं का आपला. यंदा पावसामुळं आणि पाण्यामुळं प म्हणजे एवढा भारी ऊस नाही. तर हे पाहू शकता आपल्याला पाऊस झालाय बऱ्यापैकी. चला मग असंच भेटू आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.
पोरग लय भारी तिला.
पोरग तुला हा राणेगाव दिली ना.
हा पोरग आहे तिला. हा मावस भावाला दिली. पोरग लागलं नोकरी. मिरीत कशाच लागलं बरं.
पोरग कोण नेण्याच
जावई येण्याचं लागन ते इंजिनिअरिंग काढतील नगर. त्यांना इथे जाईल, त्यांना मिरीचे शिकावर घेतात पाचशे रुपये दिवस.
पाचशे रुपये पिशवी नाही का?
मग त्या भाड्याची आहे ना.
हम्म. या तीनशे रुपये पिशवी म्हणते ना बाई माझ्या वावरात गावाला.
जळगाव किती दोन शिकायला.
हा, आज दोन वर्षाला दोनशे, अडीचशे, दोनशे असं होतं.
किती किती बरं लय भारी, लय भारी.
नाही चालत नाही आता कोण.
काय पालका पाणी जाऊन दे ना. इथं गवत आलं.
शांत आका, लय पाऊस आला आता.
मनाजोगं झालं.
हा, शांत आकाच्या मनात वगैरे झालं. सा- शांत आका, आता उद्या खत टाकायला जायचं काय?
ए, बैल आहेत का बरोबर?
बैल आहेत ना, बैल बसले.
हा, उद्या जाईन ना.
शांत आका, उद्या खत टाकते का आता?
काय मुळी जाळी पाहिजे का?
पण टाकायचं
खत टाकल्यामुळे पडतो ना शांत आका.
पाऊस नेमका चाललाय कोणीकडे आता ह्यो?
आपल्या वावरात पडतोय, बस झालं. <laughs> आप आपल्या वावरात आलाय पास.
इकडं पाऊस किती पडत ह्यो नागऱ्याचा मळ्यात.
पाहुणा पाऊस चालला.
तसंच दिसतंय सगळीकड, सगळीकडे तसंच आहे.
इकडं पाऊस चाललाय आता इकडं आता.
पत्रे होते का ते?
स्पीड पाहिजे, पण अशा ह्याच्यात आपल्यासारख्या भारी उगते ना.
पोरा
हो,
मग त्या वाहून जाते.
संपला आता चांदाची गरज नाही बघ, काय राहिली दिसते आता.
आता आपल्या तराटात येते ना आता.
आता गणगणत नाही असं.
बरं झालं ना, आपण लय वाट बघत होतो बाबा.
त्यांना आता आम्ही हिरवळ लायचं आणि संध्याकाळी हिरवळ.
बरं आहे का?
चांगलं चालू आहे.
तिकडे काय
लय साखर, लय साखर.
चांदरे म्हणून
दिली भाकर खायचं चांगलं ते काम करा. लय साखर.
कसं होईल?
हा, लय लय साखर, लय ग- लय गरीब होता, पाच सहा बहिणी, लय माग सगळे गरीब होते. हा.